कारंजा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या सईताई डहाके यांनी 84,241 मते मिळवत 35,094 मतांनी राष्ट्रवादीचे नायक पाटणे यांचा पराभव केला. पाटणे यांना दुसऱ्या क्रमांकाची 49,147 मते मिळाली, तर एमआयएमचे इशू पुंजानी 30,844 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिले. दरम्यान सईताई डहाके यांनी हा विजय दिवंगत आमदार प्रकाशदादा डहाके यांच्या विकास कामाचे फळ असल्याचे सांगून मतदारांचे आभार मानले.
माझ्या विजयाचे कारण म्हणजे कारंजा मानोरा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी राहिली आणि भरपूर मला सहकार्य केलं, <clears throat> भरपूर प्राधान्य दिलं, त्यामुळे माझा विजय झाला. आणि महायुती सरकार म्हणजे भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की हा एकच पक्ष असा आहे की यांनी महिलांचा सन्मान केला. <clears throat> महिलांना योजना, लाडकी योजना आहे आणि त्या लाडक्या योजनेमुळे सगळ्या बहिणींनी मला भरघोस मतांनी विजयी केले. ह्याच माझ्या विजयाचं यश आहे.